WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
त्रिमूर्ती भक्त मंडळ व मल्हार सेवा केअर सेंटरच्या वतीनं आरोग्य शिबीर संपन्न कोल्हापूर दत्त जयंतीनिमित्त 31वा कोल्हापूर ते नरसिंहवाडी पायी दिंडी सोहळा 2024 या दिंडीतील भक्तांचे आरोग्य तपासणी शिबिर कोल्हापूर येथे संपन्न झाले या शिबिराचे आयोजन त्रिमूर्ती भक्त मंडळ महाडिक वसाहत कोल्हापूर व मल्हार केअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन विश्वास भालकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी ज्योतिबा वॉकर्सचे कार्यकर्ते, साई प्रसाद मेडिकलचे प्रमुख तसेच SBI बँकेच्या आश्लेषा सुतार, अश्विनी फार्माचे अजित पाटील, ऋत्विक बुडके, शिवसेनेचे सुनील कानूरकर, सामाजिक कार्यकर्ते स्वरूपा खुरंदळे यांच्यासह शेकडो लोक उपस्थित होते या शिबिरामध्ये दिंडीतील 450 ते 500 लोकांची विविध आजारावर तपासणी करण्यात आली या शिबिराचे आयोजन केल्याबद्दल दिंडीतील भक्तांनी आयोजकांचे आभार मानले या शिबिरासाठी मल्हार सेवा केअर सेंटरचे अजित पाटील, मनीषा खोत, प्रीतम खोत यांनी विशेष परिश्रम घेतले वारणासाठी कोल्हापूर प्रकाश कांबळे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.